संत श्री तुकोबांची हृदय स्पंदने. आजच्या कथेमध्ये आपल्याला 4-5 प्रसंग ऐकायचे. काल तुकाराम महाराजांची भंडारा डोंगरावरची साधना सुरू झाली, पण भंडारा डोंगरावरती पाणी नसायचं. पहा तुम्ही किती अवघड आहे. म्हणून आम्हाला स्टेजवर बिसलेऱ्या दिलेलं मला आवडत नाही. कीर्तनात पाणी पिऊ नये, कथेत पाणी पिऊ नये, कथेत बोलू नये, कारण तपेविना दैवत. काही तर तप करा, संसारातली माणसं येतं थोडं तर तप करा. मग रोज भोपळ्यामध्ये पाणी घेऊन जायचं. तेव्हा कॅन नसायची, काय बिसलरी नसायची, काय नसायचं. भोपळ्यामध्ये पाणी घेऊन जायचं. आणि कधी कधी 3-3 दिवस तिथं राहायचं, मग पाणी यायचंच नाही. मग जिजाई आल्या, कधी पाणी पिलासा? देवाचं वेड लागलं तुम्हाला. लोक लेकरा बाळात राहतात, काळजी करतात, कष्ट करतात, त्यांच्या हिताचं पाहतात. या काळ्या विठ्याने वेड लावलं तुम्हाला. अहो लेकरा बाळाला खायची सोय नाही, घरात कुठलं काही नाही, मी कसं जगायचं? लेकरं मी सांभाळायची आणि तुम्ही पिसा होऊन या डोंगरावरती बसायचं. अहो प्यायला तरी पाणी आहे का तुमच्या देवामुळे? महाराज म्हणाले, नको काळजी करू आवली, मी का देवाचं भजन करतो तुला माहिती आहे? अगं 3 गोष्टी असतात त्या माझ्याकडनं ऐक. अन्न, ही सारी मुंगीपासून तर ही सगळी प्राणी मात्र आपल्या अन्नासाठी रोज धडपड करत असतात, पण त्यांचा देवावरती विश्वास नसतो. म्हणून त्यांना रोज धावपळ करून अन्न कमवावं लागतं. पण ऐक, ज्याने आपल्याला तयार केलेलं असतं त्याने आपण जन्माला यायच्या अगोदर आपल्या अन्नाची व्यवस्था केलेली असते.
काय शिकवते कथा की तुम्ही पोटा पाण्याची चिंता करायची नाही. का डोक्याचा कचरा करून घेता, का उगत लोकाला त्रास देता, स्वतःला त्रास करून घेता? तुम्हाला कळेल असं सांगतो, तुम्ही आईच्या पोटात होतात, तुम्हाला हातपाय पण फुटले नव्हते, समजत पण नव्हतं, बोलता येत नव्हतं, तुम्ही जगात आले नव्हते. मग तुम्ही 9 महिने 9 दिवस पोटात जिवंत कसे राहिले? बरं तुम्ही म्हणाल मग आईचा आणि आमचा नाळेचा संबंध होता, आम्ही जगलो असेल तिच्या रक्तावरती, पण मग बाहेर आल्यावर काय? तुम्हाला बोलता येत नव्हतं, तुम्हाला समजत नव्हतं, तुम्हाला मागता येत नव्हतं, तुम्हाला दात नव्हते, तुम्हाला काही असलं तर खाता येत नव्हतं. पण माझ्या पांडुरंगाने तुम्ही जन्माला येण्याच्या अगोदर 24 तास आईच्या स्तनामध्ये दूध तयार करून ठेवलं. 24 तासाने अगोदर. नीट ऐका ही अभंगवाणी. 24 तासाने आपली चहा सुद्धा कोणी करीत नाही. अहो बसल्यावर लवकर करीत नाही, घरात बसल्यावर सांगितल्यावर, ओरडून सांगितल्यावर कोणी आपल्याला वेळेवर देत नाही. माझ्या पांडुरंगाने उद्या डिलिव्हरी व्हायची 24 तासाने आतमध्ये दूध तयार केलं. अगोदरही आई जेवत असते, नंतरही जेवत असते, बापही तीच पोळी खातो, वडीलही तीच पोळी खातात. पण मग आईच्या स्तनातलं दूध कोणी तयार केलं? बाळा दुधा कोण करी ते उत्पत्ती, वाढवी श्रीपती सवे दोन्ही, वाढवी श्रीपती सवे दोन्ही, वाढवी श्रीपती सवे दोन्ही, सवे दोन्ही, सवे दोन्ही. ऐकताय ना? कथेत बसला तर चिंता मुक्त व्हा. आजच्या कथेत आपली चिंता हरवून गेली पाहिजे. घराची चावी हरवल्यावर ती जशी खोली उघडतच नाही, तसा चिंता नावाची गोष्ट मंडपात फेकून द्या. जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला चिंता सापडणारच नाही. चिंता मुक्त कथा करते मनुष्याला. मग आता ऐकताय ना की माझ्या लेकराचं कसं होईन, माझं कसं होईन, पोटा पाण्याचं कसं होईन, पोटा पाण्याचं कसं होईन. निवांत राहा ना. अजून याच्या पुढचं ऐका. 84 लक्ष येऊन आहे जेवणाऱ्या, एक दोन नाही, 84 लक्ष योनीत प्रत्येकाला जेवायला लागतं. मुंगीला जेवायला लागतं, ह्या फुलपाकळे यायला लागतं, किड्या मोकड्याला लागतं, मुंगळ्याला लागतं, पशुपशुवादिका लागतं, जनावराला लागतं, झाडाला पण जेवायला लागतं, पाणी सगळ्याला जेवायला लागतं.
पण नवलाची गोष्ट ऐका, आज 84 लक्ष योनीमध्ये सगळ्याला जेवायला लागतं, 3 टाइम लागतं, 2 टाइम लागतं, कुणाला 8 दिवसाला लागतं, आजगराच्या सारख्या सापाला 15 दिवसाला लागतं, वाघाला महिन्याला लागतं, पण जेवायला लागतं. पण माझ्याकडनं नीट ऐका, 84 लक्ष योनीत एक माणूस सोडा तर 84 लक्ष योनीतला एकही जीव पोटाची चिंता करीत नाही. कुठंही चिमण्याने बचत गट स्थापन केला नाही, एकही चिमणी अंगणवाडीला लागली नाही, एकही चिमणी निवडणुकीला उभी राहत नाही, मुंगीच्या घरात इतका सुद्धा दाना नाही, पाखराच्या घरात इतका सुद्धा कण नाही, पण त्यांच्या डोक्याला कधीच ताप येऊन त्याला अटॅक आला नाही. तुमच्या घरात दादा पोते भरलेले, पण तुमचे तोंड सुकलेले आहे. काय म्हणावं तुम्हाला? कोणीतरी करतंय का पोटाची चिंता? अरे कुत्र्याला सुद्धा माहिती आहे की मी उपाशी राहणार नाही, पक्षाला माहिती आहे मी उपाशी राहणार नाही. चिमण्या अंगणामध्ये येतात, मिळाला तो दाना घेतात, मस्त उडून जातात. कुठे संचय नाही, कुठं बँकेत खातं नाही, आणि कुणाला कशाचीच चिंता नाही, म्हणून कुणाला कोलगेट ब्रश लागत नाही, कुणाला चिंता नाही म्हणून दूध कॉफी लागत नाही, म्हणून कुणाच्या तोंडाचा वास येत नाही. माणूस आणि बाई सोडी तर कोणाचं सिझरन ऑपरेशन होत नाही, कोणाला मनस्ताप पश्चाताप होत नाही, किराणा आणायचं टेन्शन राहिलं नाही. तुमच्यातले अर्धे जण आणि अर्ध्या जणी बीपी शुगरना आताच गेलेत. गाथा का तयार झाली असं लोकाला सत्य सांगा, नुसते अभंग म्हणून लोकाला बोलू नका. महाराज सांगतात, आवली अन्न हा प्रकार आपला नसतो, हा प्रकार भगवंताचा प्रसाद असतो. अन्न मान धन धन, अन्न मान धन धन राम, अन्न मान धन अन्न. टाळी वाजू जा, मनातल्या मनात म्हणत जा, स्वतःला पटतं मग. आ अन्न मान धन, अन्न मान धन, अन्न मान धन, हे तो प्रारब्धा अधीन, हे तो प्रारब्धा अधीन, अधीन, अन्न मान धन धन राम, अन्न मान धन.
हे तो प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्धा आधीन आधीन म्हणा अन्न मान धन धनराम, अन्न मान धन धन हो, अन्न मान धन, अन्न मान धन, अन्न मान धन. समोर येऊन बसा आनंदराव, केदार समोर येऊन बसा. कथा सुरू झाल्यावर कोणाचं स्वागत करायचं नाही, या म्हणायचं नाही, काय नाही, मस्त बसायचं. हे बघा, आम्ही तुमच्या आयुष्यात पुन्हा भेटो अथवा न भेटो, पण पुढच्या 100 पिढ्याला तुमच्या पोटाची सोय करून जातो. आजपासून जेवणाची आणि अन्नाची कोणाचं कसं होईन याची इतकी पण चिंता करायची नाही, कारण देव आपली अगोदर सोय करून ठेवतो. मग तुम्ही म्हणता एवढी जगाची मरमर कशामुळे चालली, त्याला कळत नाही म्हणून चालली. तुम्ही असं आमचं सोडून हे अन्नासाठी खाण्यासाठी पोटासाठी खोटं बोलायलेत माणसं. जरा लय दणका बसून माझ्या बोलण्याचा. आपलं पोट भरावं म्हणून 84 लक्ष येऊन एकच जनावर खोटं बोलत नाही, आणि माणसाचे खोटं भरल्याशिवाय पोटं भरत नाहीत. थू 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 थू, धिक्क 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 मानवाचं जिनं. अरे खोटं बोलून ज्याला पोटं भरावं लागते त्याला जनावर तरी का म्हणावं? कारण जनावर तर खोटं बोलून पोट भरीतच नाही. सगळे देवाच्या भरोशावर पोटं भरते, कष्ट करून पोटं भरते, आहे तिथं पोटं भरते. फार मोठी चपराक आहे तुकाराम महाराजाची. माणसं पोटं भरायसाठी खोटं बोलतात, ती माणसंच नसतात. मग तुम्ही माणसांना आम्ही उपाशी राहायचं का? मग ऐका ना माझं, अन्नाने पोट भरत नसतं, ते तुमच्या इथं असावं लागतं. इथं दाने दाने पे लिखा है, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम. आज आलो होतो आम्ही तुमच्याकडे भेळ खायला, मिसळ. ते मला काही मिसळच करता येत नसल्यामुळं माझ्या ध्यानात राहत नाही ते. माझ्या कीर्तनात भेसळ नसती, बोलण्यात भेसळ नसती, वागण्यात नसावी, डोळ्यात नसावी, त्याच्यामुळं मला मिसळ ध्यानात नाही आली. मग आता 5 दिवस झाले, पण आज आम्ही तुमच्या इथे एवढ्या वर्षानंतर तुमची हॉटेल टाकली, पण तिथे येऊन मिसळ खाल्ली, कारण त्या मिसळवरती आमचा टॉक लिहिलेला होता.
म्हणून ज्याचा जिथं शेर लिहिलेला आहे त्याला तिथलंच जेवण मिळतं. तुम्ही कुठं सोयरीक करा, काही ठरवा, तुमचा शेर जिथं लिहिलेला आहे तिथंच नांदायला जावं लागतंय. आणि माणसाचा शेर संपला की सगळं सोडूनही जावं लागतं. ते गेले कालची पेटी वाजवणारे आपले, त्याचा शेर संपला इथला. शेर कळतो ना तुम्हाला, आदली पायली शेर जुना भाग होता तो, आता किलोत आलाय कार्यक्रम. हे बघा, तुम्ही माणसानं असं नाही आम्हाला पटत ना, नाही तुम्ही तुमच्या जवायला जेवायला करा ना, पकवान करा जेवायला, सगळा स्वयंपाक होणार. आणि 5च मिनिटात अशी काही घटना घडणार की त्याला गाडी धरून पळावं लागणार आणि त्याने केलेला स्वयंपाक सगळा गड्याला खावा लागणार. म्हणून दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम. म्हणून खाण्याची चिंता करायची नाही, जगण्याची चिंता करायची नाही, मरण्याची पण चिंता करायची नाही, फक्त मुक्त होण्याची चिंता करायची. मी बाहेर कसा पडन, मी बाहेर कसा पडन, बाहेर कसा पडन. म्हणून अन्न यासाठी तुम्ही कोणी धडपड करू नका. भगवंताने ज्याचा त्याचा शेर लिहून ठेवलेला आहे. बरं तुम्ही माणसांना मग आता एखाद्यानं लयच गडबड केली तर, एखाद्या माणसाने सगळ्या जगाला लुटून जर लय संपत्ती गोळा केली समजा लय, पण त्याच्या दैवात जर त्याचा घास नसन तर देव त्याला त्याच्यातला साखर खाऊ देत नाही, पुरणाची पोळी खाऊ देत, गुड दिसले की अंगाला काटे येते त्याच्या, शुगर आहे त्याला, <laughs> त्याला खवा चालत नाही, दूध चालत नाही, त्याला जगायचं असलं तर फक्त तांदळाचं पाणी. कशाला चिंता करता? मानवा का चिंता वाहतो, कशाला चिंता करतोस? खाण्याची चिंता करतोस? करू नको चिंता. बरं मला सांगा, आपल्या देशाची आता 140 पेक्षा जास्त कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या झाली. माणूस उपाशी असा कधी मेशे आला का कधी? तुमच्या एवढ्या गावामध्ये सकाळी कोणी बसलं का मला काल जेवायला नाही भेटलं म्हणून? तो काही खाओ, कोणी सोन्याच्या ताटात खाओ, चांदीच्या खाओ, पत्रावळीवर खाओ, हातावर खाओ, भीक मागून खाओ, पण काय करायला लागला? खायला लागला. तुम्ही कशाला चिंता करता? तुम्ही असं कधी पाहिलं का की 100-50 कुत्रे बसले पोटोबाच्या दारात की आम्हाला जेवायला नाही भेटलं म्हणून? मग तुमच्या लक्षात येईना, कुत्र्याचा विश्वास आहे पोटोबावर. आणि एक सांगू का, तुम्ही ज्याच्या दरबारात बसले का इथं 1000 पिढ्या तुम्हाला पोटाची चिंता करायची कारण नाही करते, तर नावच पोटोबा आहे.
पोटोबा समाधान झालं की विषयच मिटला. म्हणून आपला एक मुद्दा फिक्स करा, जगण्यासाठी आम्ही जगणार नाही, खाण्यासाठी जगणार नाही. खाण्याची व्यवस्था आमच्या मालकाने अगोदरच लावून ठेवलेली आहे. अन्न खूप बोलण्यासारखं आहे, पण आपल्याकडे पुढे जायचंय कथा घेऊन. आता राहिला मान. अन्न भेटतं, लोक म्हणते ना आम्हाला अन्न भेटतं, पण मला कोणी विचारित नाही. आणि तोच तो रोग आहे सध्या मंडपात, घरात, गल्लीत, गावात. मला कोणी विचारित नाही, मला कोणी विचारित नाही, मला कोणी विचारित नाही. इथले जण त्यांना असे होरपळून गेलेले आहेत, मला विचारित नाही, मला मानित नाही. आज माझ्याकडनं ऐका, मान हा नशिबात असतो. अन्न मान धन आहे बघा माझ्याकडे काय संबंध आहे हो तुमचा माझा? इतका चांगला हार घालायचा तुम्ही मला, रोज हार मिळतो मला. आम्ही 4 भाऊ आहे, 2 बहिणी आहे, मायबाप रक्त चौघाचं एकच आहे, एकाच घरात जन्मलो. ते तिघ जण शेतात आहे आणि मी कथेत आहे. अन्न मान धन. बरं, तुम्हाला या हाराचं कौतुकच नाही वाटत. हे कोणते महाराज आले की हार काढून टाकत असते, मी मुद्दाम काढत नाही. त्याचं कारण सांगू का? हा लय पुण्याईना मिळतो. I am sorry भगवंत, तुम्हाला याचं कौतुक वाटत नाही, कारण तुमची याची भेटच होत नाही. एक येतो लग्नात, तो असतो ताईसाहेबाच्या हातचा. ताईसाहेब असतात चिडचिडमध्ये, शेवटी ती माया. नवरीनं नवरदेवाच्या गळ्यात हार टाकला की जेच नवरदेवाची हार होती, पुन्हा तो जाग्यावरच येत नाही. दुसऱ्या दिवशी जर कळालं येडी आहे तरी अर्धी इस्टेट घेऊन जाती. आणि तिनं घातलेला हार इतका सोपा आहे का, तिच्या हाराचा भार एवढा मोठा आहे, तिचं डोकं दुखलं दवाखान्यात, इडी निघली दवाखान्यात, लेकरं बाळ नाही झाले दवाखान्यात, मरूस तर सांभाळावं लागते त्या हाराला. त्याच्यामुळे तुम्ही असे दबलेले आहेत पा. आणि मग मधात तर काही कामच नाही हार कोणी घालायचा. शेवटचा हार कधी येतो? जीव गेल्यावर. मग तीच म्हणती बाबाच्या गळ्यात एखादा हार तरी घाला ना. तिने ते हार घातल्याला पाहिलेला असतो. पण मग आम्हाला हा रोजच मिळतो ना, कधी दोनदा मिळतो, कधी तीनदा मिळतो, एकदा तर रोजच मिळतो. काय उणे आम्हा विठोबाचे पायी, काय उणे आम्हा. काय काय गोड हार आहे हा. इतका चांगला हार मला लग्नात सुद्धा आला नव्हता.
आणि मला काय माहिती मी कुठं मरणार आहे, कधी मरणार आहे, कशानं मरणार आहे. वडगावच्या तुम्हाला कळल का न कळाल, आणि कळालं समजा, आणि तुम्ही हार बी आणले, मला काय कळणार? म्हणून मला कळतंय तर मी असं समजतो की आपण आजच मोक्षाला गेलो. Thank you भगवान. मग हा तुम्हाला मिळेल, मिळेल, मिळेल. सेवा करा, मन चांगलं करा, भगवंतावर विश्वास ठेवा, हा तुम्हाला सुद्धा येऊ शकतो. मी तर सांगेल, पुढे बसलेल्या मुला मुलींना इंजिनियर डॉक्टर होण्यापेक्षा परमार्थात यावं. तिकडे नुसता पैसा मिळेल, इथे मानही मिळेल, पैसाही मिळेल, मोक्षही मिळेल. त्यामुळे तुम्ही असे डॉक्टरले झाले आता भक्कम, इंजिनियरचा उत आला. साधू वा, भक्ती करा, निर्मळ भक्ती करा. म्हणून तुम्ही असे मानाच्या नादका लागेल, तुम्हाला मानाची गोष्ट सांगतो. मानाची, तुम्ही फक्त या मंडपात इना घेऊन या. जो जो समाज तुमच्या आयुष्यात मानत नाही तो तुमच्या पायाला हात लावल्याशिवाय बाजूला जात नाही. मान इथं देवाच्या दारात. आता जो ग्रंथ घेऊन येतात का, हा मान आहे देवाचा. आणून राहा, तुम्ही आता गाथा घेऊन आलात म्हणजे तुमचे हात तुकोबारायाच्या पायाला लागले, हा मान मिळाला. हा मान नशिबात असावा लागतो, सगळ्याच्या वाट्याला नाही येत हा. मग मान मिळतो कुठं? मान परमार्थात मिळतो आणि संसारात अपमान होतो. संसारात एकापेक्षा एक मोठा असतो आणि त्याची बराबरी कधीच होत नाही. तुम्ही काय घर बांधणार आहे, तुमच्यासारखे लाखान घर एका गल्लीमध्ये. तुम्ही काय दागिने घेणार, तुमच्यापेक्षा तिच्याकडे जास्त दागिने आहेत. तुम्ही काय संपत्ती करणार, एकापेक्षा एक जास्त संपत्ती असते आणि त्याच्यामध्ये अहंकार असतो. आणि अहंकार म्हणजे गर्व, आणि गर्वाचे घर, मोठ्यान म्हणा, गर्वाचे घर खाली. म्हणून संसारात गर्व असतो आणि गर्व झालेल्या माणसाला कधी बी अपमान सहन करावा लागतो.